Aamir Khan Aamir Khan अतिशय टॉपचा असा हिरो, बॉलिवूडमधला अतिशय टॉपचा असा हा हिरो आहे आणि त्याचे चित्रपट सांगायचे जर मला असं वाटतं त्याची यादी वाचायची गरजसुद्धा राहणार नाही आहे. थ्री इडियट, लगान, मग आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो तारे जमीन पर, भरपूर मोठमोठे चित्रपट त्याने दिलेले आहे. सुपर दंगल, नाव तेच की लिस्ट एवढी मोठी की ती नावं घेण्याची गरजसुद्धा नाही आहे, एवढा हा मोठा स्टार आहे. परंतु एक नवीन बातमी त्याच्याबद्दल एक नवीन बातमी परत एकदा समोर आलेली आहे. ते म्हणताना की प्रेमाला वय नसतं, हा भागच या बाबतीत घडलेला आहे असं आपण म्हणू शकतो. आमिर खान याचा वाढदिवस साठ वर्षाचा तो झालेला आहे आणि साठाव्या वर्षी तो प्रेमात पडला म्हणजे भाग वेगळाच म्हणता येईल आपल्याला. तर त्याच्याबद्दल एक नवीन माहिती समोर आलेली आहे. आत्ताच काल की परवाच त्याने साठव्या वर्षाचा वाढदिवस साजरा केलेला आहे. मीडियासोबत त्याने तो वाढदिवस साजरा केला होता. त्याचे विविध फोटोसुद्धा समोर आलेले आहे, आपण बघू शकतो त्याचे त्या मीडियासोबत विविध फोटो समोर आले होते. आणि या कार्यक्रमामध्येच त्याने एक खुलासा केलेला आहे, त्याने एक कबुली दिलेली आहे. त्याचे आधीच दोन लग्न झालेले आहे आणि तो परत एकदा आमिर खान वयाच्या साठाव्या वर्षी परत एकदा प्रेमात पडलेला आहे, तिसऱ्यांदा प्रेमात पडलेला आहे असं आपण म्हणू शकतो. तर त्याबद्दलच त्याने पूर्णतः खुलासा केलेला आहे आणि कबुली दिलेली आहे. आपण जर पाहिलं त्याचं पहिलं लग्न हे रीनासोबत झालेलं होतं. सोळा वर्ष हे लग्न टिकलं त्याचं, सोळा वर्ष ते सोबत राहिले आणि त्यानंतर त्यांनी घटस्फोट घेतला. आता दुसरं लग्न पाहिलं तर किरण राव, किरण रावसोबत त्यांनी दुसरं लग्न केलं. असंही म्हणतात माध्यमांमध्ये अशी सुद्धा चर्चा होते की पहिल्या लग्नामध्ये त्यानं जो घटस्फोट घेतला होता त्यामागचं कारण म्हणजे किरण राव. किरण राव यांच्या प्रेमामध्ये पडल्यामुळेच त्याने पहिला घटस्फोट घेतला होता, रीनासोबत घटस्फोट घेतला होता अशी बातमी माध्यमांमध्ये राहते. आता किरण राव किरण राव या लगान चित्रपटामध्ये होत्या, अर्थातच अभिनयामध्ये नव्हत्या. तर किरण राव या डायरेक्टर आशुतोष गोवारीकर यांच्या असिस्टंट होत्या. लगान हा चित्रपट आशुतोष गोवारीकर यांनी डायरेक्ट केलेला आहे आणि त्यांच्याच असिस्टंट डायरेक्टर या होत्या. आणि माध्यमांमध्ये ही सुद्धा चर्चा होती. आता लगान हा चित्रपट सुपर डुपर हिट आहे, अतिशय सुपर डुपर हिट हा असा हा चित्रपट आहे आणि लगान चित्रपटाच्या दरम्यानच हे दोघं प्रेमात पडले होते अशी बातमी माध्यमांमध्ये आहे. तर त्यानंतर त्यांनी दोन हजार पाच दोन हजार पाचमध्ये लग्न केलं दोघांनी, आमिर खान आणि किरण राव यांनी दोन हजार पाचमध्ये लग्न केलं. व तसेच आता जर आपण पाहिलं तर दोन हजार बावीसमध्ये हे वेगवेगळे झाले. दोन हजार मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार बावीसमध्ये हे वेगवेगळे झाले, त्यांनी घटस्फोट घेतला दोन हजार बावीसमध्ये. आणि आता परत एकदा आमिर खान प्रेमात पडल्याची बातमी समोर येते, परत एकदा तिसऱ्यांदा प्रेमात पडल्याची बातमी समोर येते. आता मिळालेल्या माहितीनुसार गौरी स्प्राट गौरी स्प्राट या मुलीसोबत तो लवकरच लग्न करणार आहे अशी बातमी माध्यमांमध्ये पसरत आहे. ही नवीन जोडी बॉलिवूडमध्ये नवीन जोडी ही आलेली आहे. तर आमिर खान आणि गौरी स्प्राट हे प्रेमात पडल्याची बातमी सध्या समोर येते. तर आमिर खान परत एकदा लग्न करणार आहे अशी सध्या माध्यमांमध्ये चर्चा सुरू होतीये तिसऱ्यांदा.
पहिले दोन लग्न त्याचे झालेले आहे, घटस्फोट देखील झालेले आहे आणि तिसऱ्यांदा परत एकदा लग्न करणार आहे अशी चर्चा माध्यमांमध्ये होतीये. आमिर खान आणि स्प्राट हे लग्न करणार आहे अशी सध्या माध्यमांमध्ये ही चर्चा भरपूर व्हायरल होती. विविध ठिकाणी, विविध प्लॅटफॉर्मवर, इन्स्टा म्हणा, यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, विविध ठिकाणी ही बातमी व्हायरल होती की हे दोघे लवकरच लग्न करणार आहे, ही बातमी व्हायरल होती. तर ही बातमी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? नक्कीच नवीन माहिती आहे. आपण विविध ठिकाणच्या विविध बातम्या आपण नक्कीच व्हिडिओ बनवत असतो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.